Audio Jungle. Audio Jungle.
जय हिंद शैक्षणिक ट्रस्ट संचालित कैलासवासी श्रीमती पानाबाई सीताराम पाटील बालमंदिर धुळे येथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी मुलांनी शिवाजी महाराजांचे सजीव चित्र रेखाटली व मुलींनी शिवाजी महाराजांबद्दल आपली मते व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी जय हिंद शैक्षणिक संस्थेचे चेअरमन आबासाहेब श्री विजय पितांबर पाटील तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री चंद्रशेखर इच्छाराम पाटील, शालेय समिती सदस्य श्री विजय गुलाबराव बोरसे, शालेय समिती सदस्य राजन नथू पाटील यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. याचप्रमाणे मुख्याध्यापिका सौ भारती राऊत मॅडम, सर्व शिक्षिका व मदतनीस मावशी व स्वयंपाकीन मावशींनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. अशा रीतीने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी उपसंपादक नितीन पाटील, धुळे जिल्हा.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवरायांचा दरारा. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी सोनेरी किल्ल्यावर झाला व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय शिवाजी, जय भवानी, जय.
बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.